आज आहे दसऱ्याचा दुसरा दिवस म्हणजेच घट. आणि हे नदीला ठ्या नदीला नेऊन कुठेतरी पाण्यामध्ये नेऊन सोडवाय सोडवावं लागतो आणि देवपूजेला सुरुवात करावी लागते.
हा, पाणी ओली माती होती लई. ओल्या माती.
नऊ दिवस देवीसमोर देव पण बसलेले असतात, त्यामुळे देवपूजा करता येत नाही.
सुकलं, त्याच्यातून पाणी गळत होतं पार मातीत. हा.
आता घट वगैरे सगळं विसर्जन केल्यानंतर देव स्वच्छ धुवून त्यांची देवपूजा वगैरे आपल्याला करावी लागते. तर आता सासूबाई गावाला गेल्यामुळे हे काम तर माझ्याकडेच आहे. तर चला तर मग आता मी हे सगळं का रात्रीची पूजा वगैरे ते सगळं उचलून ठेवावं लागेल, सगळं उतरून ठेवावं लागेल, नैवेद्य ते गाईला सारावं लागेल. आणि ते पहा आता मी हे माझे केस, एवढा गुंता झाला आहे केसांमध्ये की असे लांब केस असले ना की त्यात सा कंटिन्यू असं गुंता होऊन जातो. मला तर केस कट करायचे होते, पण सासूबाई बोलतात तुझे केस खूपच छान आहेत, तू केस कट करू नकोस म्हणून. पण केसांनी खूप चिडचिड होते आणि तू से केसांना काय लावतेस हे ते मला प्र प्रत्येकजण विचारतात. तर त्या बोलतात की तू त्याच्यावरती एक व्हिडिओ बनव. तर कमेंटमध्ये सांगा की मी म्हणजे तुम्हाला ह्याच्यावरती व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये तसं सांगा, मी नक्कीच बनवेल. चला तर मग आता हे मी स्वयंपाक करून घेते. काही नाही, आज स्वयंपाकात साधं साधंच बनवायचं आहे, भाकरी आणि थोडीशी सुकी भाजी. तर मी आता ह्या भाकरी बनवून घेते. तुम्ही बघू शकताय भाकरीला पाणी लावायला तर मला तर खूपच आवडतं, कारण ते असं हाताला पण हे होतं. बोलतात ना अगोदर हाताला चटके मगच मिळते भाकर, तर ते अगदी खरंच आहे. अगोदर हाताला चटके मिळतात, नंतरच भाकर मिळते. चुलीवर सध्या बाहेर पाऊस असल्यामुळे चूल पेटायला खूपच हे होतंय, सगळं सरपण पण ओललं, चूल पण ओलली, त्याच्यामुळे आज गॅसवरच केलं. आणि आमची शेगडी पण खराब झाली आहे, ती पण फुटली आहे आणि मग तिला पण दुरुस्त करायलासाठी पाठवले. आता तर मग गॅसवरच करून घ्यावं लागेल. तर आता गॅसवरच मी भाकरी बनवते. बघू शकताय तुम्ही ज्वारीच्या भाकरी आहेत. इथं थोडा अंधार असल्यामुळेच काही स्पष्ट दिसत नाही आहे, तरी दाखवण्याचा प्रयत्न करत करते सासूबाई गावाला गेल्यामुळे. आणि त्यातल्या त्यात मला मोबाईल काही पकडायला कोणी नाही आहे इथे आणि माझ्याकडे सध्या स्टँड पण नाही आहे मोबाईलचं, त्यामुळे असंच पकडते. एकाच हाताने मी भाकर केली इथं, पाहू शकताय तुम्ही. येते मला एका हाताने पण, तुम्ही पण करता का कधी कधी असं? मी एका हातानं मोबाईल पकडलेला आहे आणि एका हातानं करत आहे, पण छान आली आहे, एवढी पण वाईट नाही आहे. आणि पहा अशीच तव्यावरतीच मी भाजली आहे भाकर. खाली गॅसचं ते गजगज आणि वास पण लागतो, त्यामुळे खालती नाही भाकर भाजायला आवडत मला, मी अशाच करते. शक्यतो आम्ही शेगडीवरच भाज भाजतो भाकरी, पण आता शेगडी खराब झाल्यामुळे तव्यावरच भाजली आहे. तशी पण छान भाजली आहे कडक. आणि थोडीशी अशी म्हणजे कच्ची भाकर नाही चांगली लागत खायला, थोडीशी अशी डागली तरी ठीक आहे, पण ती खायला चांगली लागते आणि कच्ची पण राहत नाही ना, त्यामुळे काही नाही, ठीक आहे. खायला आपल्याला खायचं आहे ना, मग ते चांगलं तर लागलं पाहिजे, दिसण्यावर काय. तर अशी गोल छान भाकर मी बनवली आहे, बघू शकताय तुम्ही.
तर आजचं रुटीन, आज तर भरपूर काम आहे बाबा. आज काय देवाचं ते पण आवरून ठेवायचं आहे, बाकीचं पण दसरा झाल्यानंतर आता ते घट ते सगळं विसर्जित करावंच लागतं. आणि मग तिथलची थोडी आवरावर करायची, मी पुढे तुम्हाला दाखवतेच. मी ते नदीला नेऊन विसर्जित करणार आहे. बघा आता माझी भाकर थोडीशी चिरडली आहे, पण तिलाच मी जॉईन करणार आहे आणि झाली पण ती होऊन जाते. ती टाकल्यावर पाणी लावल्यावर व्यवस्थित होऊन जाते. तर कधी कधी तुमच्याकडून पण असं होत असेल. हे <laughs> बायकांचं नेहमीचंच असतं. प्रत्येक जणीला स्वयंपाकात चुका जरी झाल्या, एकदा स्वयंपाक आपल्याला परफेक्ट यायला लागली ना, तर त्यात चुका जरी झाल्या तरी आपण करतो व्यवस्थित, आपण करतो तो व्यवस्थित आणि होऊन जातं पण. आणि एकदा सवय लागली ना तर काहीच वाटत नाही आहे स्वयंपाकाचं पण. कित्येक जणींना स्वयंपाक करायला आवडतो, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला भाकरी करायला आवडतात का चपात्या करायला आवडतं. मला तर भाकरी पण सोप्या वाटतात आणि चपात्या पण, दोन्ही पण सोपं वाटतं. आणि स्वयंपाक करायला आवडतो. कधी कधी असं वाटतं खिचडी वगैरे करावं, पण आमच्या घरात खिचडी कोणाला आवडत नाही, त्यामुळे <laughs> दोन टाईम आम्हाला हेच करावं लागतं. तर बघू शकताय तुम्ही <laughs> भाकर पलटी करताना पण मी एकाच हातात, म्हणजे मला उलथाण्यानेच येते, कोणी कोणी हाताने करतं, ज्याला जसं जमतं तसं ते करतात. तर आता माझ्या भाकरी करून झाल्यात. आता ही हादग्याच्या फुलांची सुकी भाजी मी बनवणार आहे. तर बघा त्या आमच्या चॅनलवर ह्या हादग्याच्या फुलांचा सॉरी हादग्यांच्या फुलांचा भाजींची रेसिपी आहे, तर ती तुम्ही जाऊन पाहू शकताय. आणि इथं मी आता त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नाही दाखवले, दाखवते त्याच्यात थोडंसंच दाखवते. आणि तशी पण ही भाजी खूप सोपी असते बनवायला. फुलं वगैरे व्यवस्थित अगोदर धुवून स्वच्छ करून घ्यायची आणि त्यामध्ये मुगाची भिजलेली डाळ, चटणी, मीठ, जिरे, मोहरी हे टाकून अगदी छान लागते पण खायला. आता हा घट आणि ते मी नदीला घेऊन टाकायला जाते. सगळं मी आता ह्याच्यात भरले, स्वयंपाकाचं त्याचं तर आवरलंय. आता म्हटलं इथलचं हे करून घ्यावं, नैवेद्य साईडला प्लेटमध्ये काढून ठेवला आहे, नंतर तो मी गाईला चारणार आहे.
हा हा.
आता येताना तर काय दाखवू नाही शकले, डायरेक्ट नदीला आले, बरंचसं लांब होतं, ओझं होतं डोक्यावरती.
हा, पाणी ओली माती होती लई, ओल्या मातीमुळं
आता मी देव घट ते सगळं घेऊन आले. घट पाण्यामध्ये टाकून द्यायचा आणि देव स्वच्छ करून नदीवरूनच घेऊन येणार आहे घरी.
सुकलं, त्याच्यातून पाणी गळत होतं पार मातीत. हा.
तर बघू शकताय आमचा घट काही एवढा व्यवस्थित नाही आला ह्या वर्षी, कारण ओली माती होती त्याच्यामुळे काही ते उगलाच नाही धान जास्त आणि घरात अंधार होता आणि हवा पण नाही जास्त लागली. तर मी नदीवरून स्वच्छता करून आणले, पण घरी पण म्हणलं पितांबरी न्यायचं लक्ष नव्हतं. तर मी आता घरी आल्यानंतर पितांबरीने परत भांडी क्लीन केले आणि आता सगळं देवाचे तांब्या वगैरे सगळं व्यवस्थित स्वच्छ करून घेतलंय. आता बघू शकताय तुम्ही, मी आता घरी आल्यानंतर हे सगळं व्यवस्थित स्वच्छ करून ठेवून देते आणि देवांची पूजा करून घेते.
हे पितळाची भांडी ना खरंच धुतल्यानंतर खूप चकचकीत आणि चमचमीत दिसतात. मला ही भांडी धुतल्यावर आवडतात, पण ती जर खराब झाली ना मग तर त्याकडे बघवतच नाही. तर कित्येक जणींना हे भांडे क्लीन करायला आवडतं. आता मी देव ते सगळं स्वच्छ धुवून घेतलं आहे. अगोदरच तिथूनच मी धुवून घेऊन आले होते, तरी पण म्हटलं आता एकदा देवाऱ्यावरती ठेवायचे, आणखी छान धुवू. तर देवांना आंघोळ्या वगैरे घातलंच. आता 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 बघू शकताय तुम्ही अगोदर घट न्यायच्या अगोदर कसं होतं आणि आता मी ते स्वच्छ केलं त्यामुळं नंतर ते कसं दिसतंय. तर आता मी इथे देवपूजा करून घेते. तर आता इथं देवाऱ्यावरती दिवा धूप वगैरे लावून घेते. त्यानंतर मग देव देवाऱ्यावर स्थापित करते. आता देवपूजा सुरू आहे. खरंच घरात देव देवपूजा झाल्यानंतर वातावरण खूप प्रसन्न वाटतं आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये देवांना म्हणजे कु कुठल्याही ह्याच्यामध्ये आपल्या देवधर्मांना खूप महत्त्व दिलं जातं. आणि प्रत्येका तुम्हाला आवडतं का देवपूजा करायला? मला तर देवपूजा करायला खूप आवडतं. माझ्याकडे स्वामी समर्थांचा फोटो आहे, स्वामी चरित्र आहे, जपमाळ आहे. मी स्वामींचीही सेवा केली या आणि देवपूजा ही माझ्या सासूबाई पण करतात, मी पण करते. असं नाही आहे की आमच्या घरातलं कोणी कोणी पण करतो, माझा मुलगा पण करतो. हे स्वामींसाठी अत्तर आणलेले मी, ते थोडंसं फोटोला लावते. मूर्ती नाही आहे माझ्याकडे सध्या, म्हणून मी फोटोचीच पूजा करते. आता नऊ दिवस देव घट बसलेले असतात म्हणून देवपूजा नसते. तर आज सगळं स्वच्छ करून आपण परत देव्हाऱ्यावरती देव हे करू. देव्हाऱ्यावरती आमच्या खूप जागा नव्हती, त्याच्यामुळे घट खालीच बसवला होता. मग देव देव पण मग खालीच मांडले होते देव घटाच्या जवळच. पण आता ते घटाचं विसर्जन केलं आहे, त्यामुळे आता देवांची देव्हाऱ्यावर स्थापना करते. तर बघू शकताय मी आता देव व्यवस्थित त्यांच्या जागेवर मांडून घेते, म्हणजेच देवपूजा करून घेते. ही आमची चांदीची लक्ष्मी आहे अन्नपूर्णा, तर तिला आम्ही तांदळामध्ये ठेवलेलं आहे, विराजमान केलं आहे. तर तिची पण नित्यनियमाने पूजा करतो आम्ही. गणपती आहे, मोहटा देवीची मूर्ती आहे, सप्तशृंगी देवीची पण एक मूर्ती आहे. आणि मग हे आपले गणपती बाप्पा, हे सगळे आपले देव असतातच. आणि मग हळदी कुंकू वगैरे लावून घेते त्यांना. मला देवपूजा करताना खरंच खूप आवडतं, प्रसन्न वाटतं. आणि सुरुवातीला मला दी दिवा आणि हे लावायला आवडतं, धूप. त्याने वातावरण घरामधलं एकदम प्रसन्न होऊन जातं आणि खूप म्हणजे मनाला एक वेगळी शांती मिळते. हे सगळं केल्याच्या नंतर खरंच मन खूप प्रसन्न होऊन जातं, प्रसन्न वाटतं मनाला. खरंच हा म्हणजे देवपूजा हे आपण केलं पाहिजे. त्या ज्या दिवशी देवपूजा नसते ना त्या दिवशी काहीतरी चुकल्यासारखं वाटतं, पण ज्या दिवशी देवपूजा होते ना त्या दिवशी पूर्ण असं म्हणजे खरंच खूप छान वाटतं. आता इथे मी देवाला फुले वाहून घेते, देवांना फुले ठेवते.
देवपूजेमध्ये फुलं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे मला जर देवपूजेसाठी जेवढी फुलं द्याल ना तेवढी कमीच आहेत. आणि फुलं असतील ना तर देवपूजा पूर्ण झाल्यासारखं वाटतं. म्हणजे हळदी कुंकू, प्रसाद, नैवेद्य हे तर असतंच. बघा फुल ठेवलं, फुल पडलं पण लगेच. आणि हे तर मग देवपूजेमध्ये फुलं जर असतील तर आणखी प्रसन्न वातावरण निर्माण होतं. आणि दिवा धूप हे सगळं लावल्यानंतर तर अजूनच छान वाटतं. आणि आता मी दीप दिव दिव्याला पण हळदी कुंकू लावून घेते. तर आता मी देवांना फुलं वगैरे मांडून घेतली. बघू शकताय तुम्ही किती छान वाटतं ना. आता इकडून समोरून नाही दिसत आहे, मी दाखवते तुम्हाला आता समोरून पण. बघू शकताय तुम्ही देवपूजा झाल्यानंतर वातावरण किती प्रसन्न वाटतं, किती छान वाटतं ना. आणि हे नित्यनियमाने आपण केलं पाहिजे. जसं आपल्याकडे आहे, जेवढी सा साधी सोपी जशी घडेल तशी सेवा भगवंतापर्यंत पोहोच करायची. त्याचं फळ नक्कीच आपल्याला ईश्वर देईल. आपण नित्यनियमाने आपलं कार्य करत राहायचं, देव त्याचं त्याचा आशीर्वाद आपल्याला देत राहील. आणि एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ज्यावेळेस माणसाची म्हणजे घरामध्ये देव देवपूजा हे जर केलं ना तर आणखी प्रसन्न वाटतं. तर हे काही फोटो आहेत ते खाली ठेवलेले आहेत, कारण वरती देवाऱ्यावरती एवढी जागा नाही आहे. तर काय पावसाने थोडं थोडं पाणी गळत होतं, तर काय देवाऱ्यावरती हे असे डाग पडलेत बघा. ते लाकडाचं असल्यामुळं देवारा आणि खूप दिवसाचा आहे, ते निघत निघता निघत नाही आहेत. आणि हे बघा माझी जपमाळ आणि ग्रंथ, इथे थोडंसं पाणी हे होतं होतं त्याच्यामुळे हे थोडंसं भिजल्यासारखं झालं आहे, पण काही नाही, होऊन जाईल व्यवस्थित. आता मी ते व्यवस्थित ठेवून देते. तर मला जप करायला पण आवडतं. आता बऱ्याच घटामध्ये काही जप वगैरे करणं नाही झालं, पण पाण्याने पाण्याने हे स्वामी चरित्र थोडंसं भिजलं आहे, देवाऱ्यावरती ठेवलं होतं त्यामुळे. बघू शकताय तुम्ही. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा, जेणेकरून अजून अजून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काहीतरी असं छान घेऊन, डेली रुटीन, शेतीविषयी, रेसिपीजविषयी भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये.